आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या शिबिराचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा गट प्रदेश उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे यांच्या हस्ते झाले. यावेळी माजी सरपंच आबासाहेब शिंदे म्हैसाळकर, दिलीपकुमार पाटील हे उपस्थित होते. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजना म्हणून सर्वत्र राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे शिबिर म्हैसाळ येथे संपन्न झाले. शिबिराचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे यांच्या हस्ते झाले. यावेळी म्हैसाळचे माजी सरपंच आबासाहेब शिंदे म्हैसाळकर, पंचायत समितीचे माजी उपसभापती दिलीपकुमार पाटील, अभय कबुरे हे उपस्थित होते. यावेळी बोलताना श्री खाडे म्हणाले की, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या परिसरातील माता भगिनी लाडकी बहीण योजनेचा लाभ सहजपणे मिळावा या हेतूने आम्ही सर्वत्र शिबिराचे आयोजन करीत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मिरज विधानसभा क्षेत्रात या योजनेचा जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळावा या निरपेक्ष वृत्तीने आम्ही काम करीत असल्याचे श्री खाडे म्हणाले. यावेळी सुनील बेळवे, परशुराम बनसोडे, प्रवीण साळुंखे, विशाल शिकलगार, धनपाल बेडगे, सुलोचना चौगले हे उपस्थित होते. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.